नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. विट्यातील सर्वे नंबर दहाशे बावन्न दोनमधील चौदा एकर अठ्ठावीस गुंठे जागेची परस्पर विक्री करण्यात आली होती. याबाबतची तक्रार सुवर्णा आप्पासाहेब क्षीरसागर, वय पस्तीस, राहणार कोपरगाव, जिल्हा नगर, सध्या राहणार Vita व प्रवीण जगताप, राहणार वडियराबाग यांच्यासह इतरांनी मुंबई उच्च न्यायालयात दोन हजार एकोणीस साली अठराशे अकरा क्रमांकाची याचिका दाखल केली होती. यामध्ये महसूल सचिव आणि इतर एकशे तेरा जणांना प्रतिवादी केले होते. सदर याचिकेवर दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेऊन न्यायाधीश बोरकर यांनी निकाल दिला की म्हसवड देवस्थानच्या जागेची मालकी मूळ देवस्थानकडेच राहणार. या निकालामुळे या व्यवहारामध्ये सहभागी असणारे राजकारणी, दलाल व इतरांना जोरदार दणका बसला आहे. आता प्रश्न उपस्थित होतो की ज्यांनी जमिनी घेतल्या त्यांचे काय? यामध्ये असे म्हटले आहे की हिंदू कायद्यानुसार जेव्हा जमीन किंवा मालमत्ता एखाद्या देवतेला समर्पित केली जाते तेव्हा संपूर्ण मालकी ही देवतेकडे जाते, कारण देवतेला कायदेशीर व्यक्ती किंवा कायदेशीर अस्तित्व मानले जाते. पुजारी, गुरव किंवा महंत हे त्या जमिनीचे मालक नसतात, तर ते फक्त व्यवस्थापक असतात आणि ते त्या देवदेवतेच्या मालमत्तेची काळजी घेतात. व्यवस्थापक असणे म्हणजे केवळ धार्मिक पद धारण करीत नाही, तर तो धार्मिक कर्तव्य करतो. शिवाय कधीकधी मंदिराच्या मालमत्तेतून मिळणाऱ्या फायद्यांचा एक छोटासा वाटा देखील घेतो. हा फायदा मूळ अनुदानामुळे किंवा जुन्या रीतिरिवाज आणि परंपरामुळे मिळू शकतो. अशा प्रकारे त्याला काही अधिकार असतात, पण तो मालमत्तेचा मालक नसतो. मालकी ही नेहमीच देवतेकडे राहते. त्यामुळे धार्मिक, धर्मादाय किंवा सार्वजनिक उद्देशांसाठी दिलेल्या मालमत्ता या इतर मालमत्तेसारख्या नसतात. त्यामुळे त्यांची खाजगी मालमत्तेप्रमाणे खरेदी विक्री, भेटवस्तू, गहाणखत किंवा हस्तांतरण करता येत नाही. त्यामुळे यामध्ये झालेले व्यवहार हे कायदेशीर कसे मानले जाणार हाच खरा प्रश्न आहे. यामुळे इथं खरेदी विक्री झालेल्यांचे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ज्यांनी ज्यांनी यामध्ये जमिनी घेतल्या, बांधकाम केले त्यांना मात्र या निकालाने त्या जमिनी ह्या देवस्थानाला परत कराव्या लागणार असल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या निकालाने मात्र अनेकांना जोरदार चपराक बसली असून परत कुणी चुकून सुद्धा देवस्थानच्या जमिनीकडे ढुंकूनही पाहणार नाही एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita. C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.